आमिर खानच्या दंगल या सुपरहिट चित्रपटात काम करणारी अभिनेत्री सुहानी भटनागरचं निधन झालं. आता याचं कारण समोर आलेलं आहे. याचं कारण सर्वांनी पाहायला पाहिजे. वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी सुहानीने या जगाचा कायम निरोप घेतला. काय नेमकं झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. असा एकही व्यक्ती नसेल त्याने दंगल चित्रपट हा पाहिला असेल. सुहानी भटनागरच्या मृत्यूमुळे सगळ्यांना धक्का बसलाय. ती हरियाणा येथील फरीदाबादमध्ये राहत होती. तिचं वय फक्त 19 वर्ष होतं. आज संध्याकाळी फरीदाबाद येथील अजरौंदा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जाणार आहे. फरीदाबाद येथील रहिवासी असलेल्या सुहानी भटनागरचा मृत्यू शरीरात पाणी भरल्याने तिचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. काही काळापूर्वी सुहानीचा अपघात झाला होता, त्यामुळे तिचा पाय फ्रॅक्चर झाला होता. यासाठी तिच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान तिने जी औषधं घेतली होती त्याचं रिॲक्शन झालं होतं, त्यामुळे तिच्या शरीरात पाणी जमा झालं. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर दिल्लीत MC रुग्णालयात बराच काळ उपचार सुरू होते, पण तिची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली असून अवघ्या 19व्या वर्षी तिनं जगातून कायमचा निरोप घेतला. सुहानी भटनागर ही बॉलिवूडची प्रसिद्ध बालकलाकार होती. आमिर खानचा ब्लॉकबस्टर चित्रपट दंगलमधून तिला प्रसिद्धी मिळाली. या चित्रपटात तिने ज्युनियर बबिता फोगटची भूमिका स्वीकारली होती. या चित्रपटातील तिच्या अभिनयाचं कौतुक खूप जणांनी केलेलं आहे. त्यानंतर तिने अनेक TV जाहिरातीमध्ये सुद्धा काम केलं होतं.